कल्याण लोकसभेचे अपक्ष उमेदवार अभिजित बिचुकले यांचा जाहीरनामा प्रसिद्ध. कल्याण लोकसभेचे अपक्ष उमेदवार अभिजित बिचुकले यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. संसदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची मागणी पंतप्रधान मोदीकडे करण्यात आलेली होती, मात्र या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले. रस्ता रुंदीकरणात जमिनी गेलेल्या नागरिकांना मोबदला मिळावा, वाहतूक कोंडी, अनधिकृत बांधकामे यासारख्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवणार आहे. देशाचं राजकारण जातीयवादीकडे झुकत आहे. सभांमध्ये जय श्रीरामचे नारे हा आचारसंहितेचा भंग असताना निवडणूक आयोग शांत आहे. संविधान वाचलं पाहिजे, भारताची एकात्मता अखंडता अबाधित राहिली पाहिजे या उद्देशाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. लोकांच्या प्रश्नासाठी या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो असून या याची जाणीव जनतेनं ठेवावी. मुंबई सगळ्यांची, त्यांच्या विश्वासावर मी उभा राहिलो. इथे बुद्धिवादी मोठे झाले म्हणून मी इथे आलो आहे. मुंबई माझी कर्मभूमी असून कलाकारावर वाईट वेळ आली तेव्हा मीच कलाकारांच्या मागे उभा होतो, त्यामुळे आता मला पाठिंबा द्या असं आवाहन अभिजित बिचुकले यांनी केलेलं आहे.
या ठिकाणी आत्ता तुम्ही पाहिलं की जाहीरनामा आपण प्रकाशित करतोय तुमच्यासमोर. आज तुम्ही असल्यामुळं लोकांमध्ये चौथा स्तंभ जो आहे लोकशाहीचा पत्रकार, त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचत असताना सर्वप्रथम जो मुद्दा होता आपला तो म्हणजे ही निवडणूक लढण्याचं महत्त्वपूर्ण कारण असं होतं, मोदी साहेबांना आपण एक पत्र लिहिलं होतं सव्वीस नोव्हेंबरला आणि सव्वीस नोव्हेंबरला लिहिलेल्या पत्रामध्ये लिहिलं होतं की नवीन संसद भवनला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचं नाव द्या आणि त्या ठिकाणी त्या मागणीवरती ब्र शब्दाचंही उत्तर पी एम ओकडून आलेलं नाही, हा मुद्दा होता. त्याच्यानंतर रस्ते रुंदीकरणामध्ये या ठिकाणी संपूर्णपणे ज्या ज्या लोकांची जमीन महानगरपालिकेनं घेतली आणि सरासरी पंधरा ते वीस वर्ष झाले रस्ते रुंदीकरण होत असताना जमिनी गेल्यानंतर त्या लोकांचे प्रश्न अजून सुटले नाही आहेत. इथल्या विद्यमान खासदारांनी पाच वर्षात काय केलं हा एक मुद्दा मी घेतला. त्याच्यानंतर जो काही ट्रॅफिकचा मोठा प्रॉब्लेम होतो आणि नको त्या ठिकाणी नको ते बांधकामं करतायत हे शासन किंवा केंद्र शासन, त्या गोष्टींना दुजोरा देण्यासाठी लोकसभेमध्ये मी असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आत्ता आपल्या देशाचं राजकारण हे जातीयवादीकडे जातं आहे का असं वाटतंय. आज निवडणूक आयोगानं धर्मावरती आणि जातीवादी गोष्टींवरती बोलू नका असं स्ट्रिक्ट त्या ठिकाणी सांगूनसुद्धा काही सभांमध्ये जय श्रीरामचे नारे लागले. ह्या आचारसंहितेचा उल्लंघनाचा प्रश्न आहे, तरी निवडणूक आयोग शांत आहे. पण संविधान हे वाचलं पाहिजे, भारताची एकात्मता अखंडता ही संपूर्णपणे अबाधित राहिली पाहिजे या उद्देशानं संपूर्ण सा जो काही जाहीरनामा आहे तो आपण सादर केला. इथल्या सगळ्याच प्रश्नांसाठी आपण कटिबद्ध असू. एक लक्षात ठेवा, ह्या जनतेनं जाऊन मतदान करायचं आहे.
गोपनीय पद्धतीनं मतदान असतं. ह्यांना जर वाटत असेल या राजकीय नेत्यांना की फक्त पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावर तुम्ही काही कराल, तर जनता आता सुज्ञ आहे आणि त्यामुळं अभिजित बिचुकलेंची जी वणवण आहे लोकांच्या प्रश्नांसाठी, अन्यथा मी माझं सेलिब्रिटीचं लाईफ जगलो असतो. काय गरज होती मला उन्हातान्हामध्ये आज एवढ्या त्रेचाळीस पंचेचाळीस तापमानामध्ये मी येऊन माझे स्वतःचे पैसे खर्च करून स्वतः डिपॉझिट भरून मी जनतेसाठी लढतोय, ह्याची जाणीव आता जनतेनं ठेवली पाहिजे, असंही आव्हान मी करेन. जाता जाता माझं एक ब्रीदवाक्य आहे, ते मी तुम्हाला सांगतो. आत्तापर्यंत आत्तापर्यंत ठाकरे आणि शिंदे कुटुंबाच्या आत्तापर्यंत ठाकरे आणि शिंदे कुटुंबाच्या वादाचे घेतले जनतेने दर्शन, कल्याणकरांच्या कल्याणासाठी डॉक्टर अभिजित बिचुकले आले आहेत घेऊन निवडणूक चिन्ह दूरदर्शन. तर माझं दूरदर्शन हे चिन्ह आहे, त्याला टी व्ही म्हणतो. तर या चिन्हासमोरील बटन या कल्याणच्या सुज्ञ नागरिकांनी दाबलं पाहिजे आणि कल्याणाचा विषय कल्याणकरांनी माझ्या हातात दिला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.